नारायण राणे शिवसेनेतून काँग्रेसमध्ये गेल्यावर सिंधुदुर्गात शिवसेना बॅकफुटवर गेली. त्यामुळे संतापलेल्या अरविंद भोसले या शिवसैनिकांनी शिवसेना सत्तेत येईपर्यंत पायात चप्पल न घालण्याचा पण केला. 2014 साली राणेंचा पराभव झाल्यावर त्यांनी 10 वर्षांनंतर पहिल्यांदा पायात चप्पला घातल्या. हा किस्सा या शिवसैनिकांना कणकवली येथील सभेत सांगितलाय, पाहूयात.
आणि संपूर्ण महाराष्ट्राला ज्याने कोरोनासारख्या कार्यकालावधीमध्ये एक कुटुंब प्रमुखाची माया दिली, एक विश्वास दिला आणि कोरोनासारख्या जागतिक महामारीमध्ये या संपूर्ण महाराष्ट्राला त्या संकटातून ज्यांनी सोडवण्यासाठी आपली साथ दिली आणि म्हणून महाराष्ट्र, उभा महाराष्ट्र ज्यांना कुटुंब प्रमुख असं संबोधित करतो, असे शिवसेनेचे पक्षप्रमुख, आपल्या सर्वांचे कुटुंब प्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करतो. आदित्यजी ठाकरे यांना मी मानाचा मुजरा करतो. व्यासपीठावरती उपस्थित शिवसेनेचे सन्माननीय सर्व पदाधिकारी, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, त्यामुळे सर्वांचा नावाचा उल्लेख करणं हे शक्य होत नाहीये. आणि आपण येत्या 7 मे रोजी ज्यांना प्रचंड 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 बहुमताने मशाल निशाणी समोरील बटन दाबून विजय करणार आहात, अशी विजयाची हॅट्रिक आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, आपल्या सर्वांच्या सहकार्याने पूर्ण करणारे विनायक भाऊरावजी राऊत यांना आपल्या सर्वांच्या वतीने मी प्रथम शुभेच्छा देतो. आणि मित्रांनो, आपण घोषणा द्यायच्या आहेत. माझ्या उजव्या बाजूला दिसते मशाल. मी वाक्य सुरू केल्यानंतर आपण मशाल बोलायचं आहे. माझ्या उजव्या बाजूला दिसते मशाल, माझ्या पाठीमागे दिसते मशाल, माझ्या डाव्या बाजूला दिसते मशाल, माझ्या समोर दिसते मशाल. व्यासपीठावरती जे उपस्थित आहेत त्या सर्वांच्या हृदयामध्ये धगधगत आहे मशाल. आणि अशी मशाल मशाल मशाल, ही मशाल 7 मे रोजी या मशाली समोरचं बटन दाबून या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये एक आगळा वेगळा असा एक विक्रमी इतिहास निर्माण होणार आहे. आणि इतिहास का आहे, कशासाठी आहे, व्यासपीठावरच्या सर्व मान्यवरांना याची कल्पना आहे. 20 जून 2022, होय होय, 20 जून 2022 रोजी ज्या दिवशी या महाराष्ट्रामध्ये गद्दारीची बीजं रोवली गेली, आज त्या घटनेला जवळजवळ 2 वर्ष पूर्ण होत आलेली आहेत. आणि बांधवांनो, आपल्याला माहिती आहे की गद्दारीच्या माध्यमातून स्थापन झालेले राज्य असंसदीय राज्य, ज्याला लोकशाहीचा कोणताही कणा नव्हता, अशा खोटे सरकारने तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मागच्या 2 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये अशी एकही निवडणूक होऊन दिली नाही की जी निवडणूक पक्षाच्या चिन्हावरती घेतली जाईल. 2 पोट निवडणुका फक्त झाल्या पुण्याच्या, आणि त्या दोन्ही निवडणुकांमध्ये आपल्याला माहिती आहे की महाविकास आघाडीचे उमेदवार हे प्रचंड भरघोस अशा मताने निवडून आले. आणि ते झाल्यानंतर जो जनमानसामधला जो अंडर करंट आहे, जी जनसामान्यामधली भावना आहे, गद्दारीच्या माध्यमातून निर्माण झालेलं खोटे सरकार या महाराष्ट्रातली जनता स्वीकारायला तयार नाही. हे जेव्हा खोटे सरकारला कळलं, त्यानंतर त्याने महाराष्ट्रामध्ये एकही महापालिकेची, महानगरपालिकेची कोणती निवडणूक होऊन दिली नाही, जिल्हा परिषदेची निवडणूक होऊन दिली नाही, लोकसभेच्या पोट निवडणुका सुद्धा होऊन दिल्या नाही. कारण या खोटे सरकारला माहिती होतं, या गद्दार सरकारला माहिती होतं की जनमत आपल्या विरोधामध्ये आहे. आणि म्हणून जवळजवळ संपूर्ण 2 वर्षाचा हा कालावधी, हा बॅकलॉग हा आपल्या सर्वांवरती अन्याय करणार आहे. आणि ही जी वाटचाल सुरू आहे मोदी सरकारची, ती वाटचाल हुकुमशाहीच्या दिशेने जाते की काय असं आता वाटायला लागलंय. आणि म्हणून आता 7 मे रोजी आपण भाग्यवान आहात, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील मतदार येत्या 7 मे रोजी आलेली ही संधी सोडू नका. आपल्या सर्वांच्या मनामध्ये एक भावना आहे, दिल में होली जल रही है, हृदयामध्ये एक भडाग्नी आहे, एक अग्नी चेतलाय आणि त्या चेतलेल्या अग्नीचं प्रतिकात्मक स्वरूप आहे मशाल. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या समोर बोलताना 2-3 छोट्या गोष्टींचा उल्लेख करतो की मला जी सुरुवात करताना सांगण्यात आलं की अरविंद भोसलेंनी 10 वर्ष चप्पल घातली होती, हो खरं आहे. 2005 साली जेव्हा या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पोटनिवडणुकीमध्ये शिवसेनेचा भगवा ध्वज खाली उतरला, तुमच्या सर्व शिवसैनिकांच्या सहकार्याने या भालचंद्र महाराजांच्या मठाच्या बाहेर मी माझ्या पायातल्या चपला सोडून निघून गेलो आणि महाराजांना विनंती केली की महाराज, जेव्हा जनता जनार्दन ईश्वर जेव्हा प्रसन्न होईल आणि जेव्हा या रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये माझा शिवसेनेचा भगवा ध्वज जेव्हा पुन्हा फडकेल, त्याच वेळेला पायामध्ये चपला घालेल. त्याच्यानंतर 10 वर्ष बांधवांनो, इथले शिवसैनिक साक्षीदार आहेत, तुमच्या सर्वांच्या सहकार्याने 10 वर्ष या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये तुमच्यासोबत काम करत होतो. जवळजवळ 7 स्वरूपातले गुन्हे दाखल झाले, गंभीर स्वरूपातले गुन्हे दाखल झाले, परंतु हा शिवसैनिक आहे, मागे हटला नाही. आणि ज्या वेळेला 2014 मध्ये जी गद्दारीची विषवल्ली आहे, नारायण राणे हे लोकसभेला पराभूत झाल्यानंतर त्यांचे चिरंजीव हे लोकसभेला पराभूत झाले, नारायण राणे विधानसभेला पराभूत झाल्यानंतर बांधवांनो, आजही इतिहासामध्ये ती साक्ष नोंद झालेली आहे की या सर्वसामान्य शिवसैनिकाला या माझ्या सहकारी शिवसैनिकांनी खऱ्या खुऱ्या सोन्याच्या चपला ह्या भेट दिल्या त्या वेतोबाच्या मंदिरामध्ये. मला त्याची जाणीव आहे, मला जाणीव आहे त्याची. पण मी त्या चपलांचा स्वीकार केला नाही बांधवांनो. मी स्वीकार यासाठी केला नाही की त्या चपलांचे खरे मानकरी जे शहीद झालेले आपले शिवसैनिक रमेश गोवेकर होते ते होते. आणि म्हणून त्या सोन्याच्या चपलांचा मान सन्मान हा भाई गोवेकर त्यांना उद्धव साहेबांना सांगितलं, साहेब या चपलांचा मान सन्मानाचे जर खऱ्या अर्थाने कोणी साक्षीदार असतील तर ते रमेश गोवेकरांचे कुटुंबीय आहेत, तुम्ही भाई गोवेकरांना तो सन्मान द्या. कारण मी तुमच्या समोर जिवंत तरी दिसतोय. माझा सहकारी शिवसैनिक रमेश गोवेकर ज्याने त्या दहशतीचा मुकाबला केला, त्याचं काय झालं तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि म्हणून 2014 नंतर या जिल्ह्यामधल्या प्रत्येक मतदाराने, शिवसैनिकाने, विविध पक्षातल्या राष्ट्रीय कार्यकर्त्यांनी ठरवलं की या जिल्ह्यामध्ये यापुढे कोणतीही राजकीय हत्या होऊन द्यायची नाही. आणि म्हणून त्यानंतर या शिवसेनेचा हा जिल्हा, या ठिकाणी शिवसेनेचे लोकप्रतिनिधी आपल्या जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने निवडल्यानंतर कोणत्याही स्वरूपातली राजकीय हत्या या जिल्ह्यामध्ये झाली नाही आणि त्याची श्रेय तुम्हाला जातं. बांधवांनो, जाता जाता एवढंच फक्त सांगतोय की येणारी जी निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या समोर भवितव्य आपल्याला वाढवून ठेवलंय. आपल्याला माहिती आहे ते नितेश राणेंचं भाषण मी जास्त वेळ घेत नाहीये. गुहागरला जाऊन ज्या अश्राव्य भाषेमध्ये, ज्या अश्लील भाषेमध्ये त्या माता भगिनींच्या समोर त्यांनी शिवसेना नेते भास्कर जाधव यांना आई बहिणीवरून ज्या पद्धतीने शिव्या दिल्या आहेत, असे लोकप्रतिनिधी आणि त्यांच्यावरती संस्कार करणारे त्यांचे वडील नारायण राणे हे तुम्हाला पाहिजेत का याचा विचार करा. बांधवांनो, त्या कणकवली आणि या रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातले मतदार सांगतायत, नारायण राणे खरं तर तुम्ही हॅपी एंडिंग करायला पाहिजे होतं. हॅपी एंडिंग म्हणजे काय? तुम्ही लोकसभेला हरलात, विधानसभेला हरलात, तरी सुद्धा तुम्हाला भारतीय जनता पार्टीने केंद्रामध्ये मंत्री केलं, तुमची अवकात नसताना मंत्री केलं, असं मी सांगत नाहीये, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सांगतात. तर लोकसभेमधला तो प्रसंग आठवा, साऊथ मधल्या त्या खासदाराने काय प्रश्न विचारला आणि राणे उत्तर काय देत होते. आज सोमेश्वरी आणि बंब रामेश्वरी काय त्रेधा तिरपीट झाली होती. असा बिनकामाचा खासदार आपल्या कपाळी ओढून घेऊ नका, या पापापासून मुक्त होण्याची वेळ आली आहे. असा दणका या लोकसभेला द्या की नारायण राणे, नितेश राणे आणि निलेश राणे यांची पिलावळ या कोकणामधून हद्दपार केल्याशिवाय राहू नका. आणि म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला मी विनंती करण्यासाठी ठिकाणी आलोय, येणाऱ्या 7 मे रोजी कितीही ऊन असलं, कितीही उन्हाचा तडाखा असला तरी सुद्धा बांधवांनो, भगिनी मातांनो, मतदान केल्याशिवाय राहू नका. विक्रमी मतदान करा, मशाल निशाणी समोर मतदान करा, ही विनंती करूया.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.